Samyak News.
जय भीम. मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
मित्र, मी मागे नेहमी सांगितलंय, मी जिथे राहिलो तिथे प्रामाणिकपणे काम केलंय. आणि त्यावेळी लोक म्हणायचे, साहेब तुझा निर्णय चुकला, तुझा निर्णय चुकला, तुम्ही चुकून निर्णय घेतलेला आहे, हे बरोबर नाही. आज तुम्हाला लक्षात राहील की आज भारतीय जनता पक्ष एकतर्फी बहुमताने आला निवडून. आता तुम्हाला पटलं असेल माझा निर्णय बरोबर झाला की नाही, झाला की नाही? मग आता कसं वाटतंय? हा.
काँग्रेसमध्ये विरोध करणारे सगळे कोरडा साप.
आपल्याकडे तेलंगणाचे मुख्यमंत्री फिरून गेले, पैसे बॅगा घेऊन आले, लातूरवाले आले, लातूरवाले एक पडला आणि दुसरा निसटता निसटता कसं तरी निघालाय. आणि हे निर्णय घेणारे महाराष्ट्राचं नेतृत्व हे करणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष महाराष्ट्र बोंबलून बोंबलून फिरून गेला महाराष्ट्र प्रत्येक नांदेड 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 भोकर लक्ष देता दीडशे होता ना, दीडशे मध्ये पडला हो, दीडशे मध्ये आला. हे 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 नेते नेतृत्व महाराष्ट्राचे करणारे नेते आहेत. काय राहिलंय काय तिथे? पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री, बाळासाहेब थोरात माजी महसूल मंत्री, सगळे साफ झाले काल पडले. जे जे मला त्रास दिले सगळे साफ झाले. त्यामुळे मला त्रास देऊ नका. घेऊ देऊ बरं ठीक आहे. त्यामुळे मला एवढं सांगायचंय, ज्याने ज्याने उद्योग केला ते सगळे साफ झाले. तुमचं म्हणत नाही मी, पण त्याचा रिझल्ट पाहिला आपण, त्याचा रिझल्ट पाहिला. स्वतःला महाराष्ट्राचे नेते ज्याला मुख्यमंत्री आम्ही होणार दावेदारी करत होते, पन्नास माणसं सुद्धा तिघाची गोळाबेरीज जरी केली तर पन्नास होत नाही, पन्नास सुद्धा होत नाही.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.